ज्यांनी संभाजी महाराजांना अग्नी दिला त्यांच्यासोबत औरंगजेबाने काय केलं? ज्यावेळी औरंगजेबाने गोविंदला पकडलं त्यावेळी त्याचा औरंगजेबाच्या मनात भयंकर राग होता. त्याला वाटत होतं की यापुढे संभाजी महाराजांना मानणारे पैदा होऊच नये. औरंगजेब गोविंदवर चिडूनच बोलला, कारण त्याला वाटत होतं की जो मराठ्यांचा राजा होता त्या मराठ्यांच्या राजावर कोणीही अंत्यसंस्कार करू नये, त्याचे मांस गिधाडांनी खावं. पण तसं काही घडलं नव्हतं. आज गोविंदने असं काही कृत्य केलं होतं की ज्यामुळे औरंग्याची मान खाली गेली होती. औरंगजेबाने सोडलेला हुकूम धुळीस मिळाला होता. ती दवंडी ही धुळीस मिळाली होती. त्यातच एवढं मोठं साम्राज्य आणि एवढी अफाट सैन्यसेना सर्व त्याच्यावर हसणार होती. आणि याच कारणामुळे तो खूप चिडला आणि दुखावला गेला होता. ज्याप्रमाणे औरंगजेबाने गोविंदला कैद केलं त्याचप्रमाणे औरंगजेबाने जनाबाई आणि राधासह अनेक लोकांना कैद केलं होतं. डाल दो इसे काले घने अंधेरे में, इन्हें ऐसे तड़पाना कि ये खुद अपने मृत्यु को याद करे, मगर मेरे आदेश के बिना इसे पानी तक नहीं देना. यह बात याद रखे, जो भी गुस्ताखी से पानी देगा उसे भी भयानक मौत मिलेगी. गोविंद विचार करत होता, जेव्हा संभाजी महाराजांना कैद केले गेले होते तेव्हा ते या काल कोठडीत कसे राहिले असतील? आपल्याला एवढा त्रास होत आहे, कदाचित असाच त्रास माझ्या अन्नदात्यालाही झाला असेल. हा औरंगजेब म्हणजे जल्लाद माणूस, ज्याने माझ्या राजाचा कत्तल केला. औरंगजेब ही मराठ्यांना हरवण्याची स्वप्न पाहत होता. तो नेहमी याच विचारात असायचा. असाच एक दिवस उजाडला. बादशाला वाटलं की आपण गोविंदची भेट घ्यावी, त्याला विचारावं की या कटात आणखी कोण कोण सामील होतं. त्याला माहिती होतं की हे कार्य एकट्या गोविंदचे नाही, नक्कीच त्याच्यासोबत दुसरं कोणतरी असेल. पण या कृत्यात तर अख्खा गावच सहभागी होता. कोणी कपडे शिवले होते तर कोणी लाकडं आणली होती, कोणी गोवऱ्या आणल्या होत्या तर कोणी धसकट. त्यातच या अंत्यसंस्कारात अडचण येऊ नये म्हणून दामाजींनी चांगली तरणी ताठं पोरं गोफण गुंडा घेऊन गावच्या बाहेर उभे केली होती. प्रत्येक मुलांना आदेश होता की जर असे कोणी औरंगजेबाचे सैनिक दिसले तर त्याच्यावर त्या गोफणीचा असा वार करायचा की ती माणसं जागीच मरून पडली पाहिजे.
महाराजांच्या अग्निसंस्कारात व्यत्यय येता कामा नये. ती तरणीताठ मुलं अंत्यसंस्काराच्या जागेच्या आजूबाजूलाच गावात दूर अंतरावर उभी होती. अगदी पहाटेपर्यंत अंत्यसंस्काराचा कार्यक्रम आटोपला, परंतु प्रेत लवकर जळत नव्हतं. काही शरीराचा भाग अजूनही शिल्लक होता. आता काय करावे असा प्रश्न दामाजीला पडला. दामाजीनं गोरखनाथाला विचारलं की जर हे पेटत शव विझवून जमिनीत पुरलं तर काही अंत्यसंस्कारात बाधा तर उत्पन्न होणार नाही ना? कारण जर तांबड फुटलं आणि मुघल सैनिकांना याची चाहूल लागली तर आपली काही खरं नाही. शेवटी नाथांना सांगितलं की असं काहीही होणार नाही, तुम्ही निश्चिंत असा. औरंगजेब त्या अंधाऱ्या कालकोठीकडे आला आणि त्यांना गोविंदला न्याहाळलं. तो विचार करू लागला की ज्यावेळी संभाजीला जाळलं असेल ते काम काही एकट्याचं नाही. ते काम करताना गोविंदला गावातील इतर माणसांचाही पाठिंबा असावा. औरंगजेब गोविंदला म्हणाला, ए गोविंद, तुझ्या या कार्यात कोण कोण सहभागी होतं? गोविंद काहीच बोलला नाही. तसा औरंगजेब पुन्हा म्हणाला, हे बघ, तू जर मला संपूर्ण माहिती देशील तर मी तुझे सर्व गुन्हे माफ करील आणि कदाचित तुला सोडूनही देईल. गोविंदने त्याच अंधाऱ्या खोलीतून औरंगजेबाकडे एक कटाक्ष नजर टाकली. त्याबरोबर तो औरंगजेब गप्प झाला. गोविंदने चूप राहणं योग्य समजलं. तसा औरंगजेब ओरडत म्हणाला, बता हरामजादे, नहीं तो तेरी खाल उधेड़ कर रख देंगे. गोविंदने त्याच्या कोणत्याच प्रश्नाला दुजोरा दिला नाही. यामुळे खूप अपमानास्पद वाटले. तो चिडला आणि आपल्या शिपायाला आदेश दिला, या गोविंदला चाबकाचे फटके मारा. त्याचबरोबर गोविंदच्या त्या कालकोठीचे कुलूप उघडण्यात आलं. त्याच्या हातात व पायात बेड्या टाकण्यात आल्या. त्याला बाहेर काढण्यात आलं. गोविंदला त्याच तटबंदीत एका खांबाला बांधण्यात आलं आणि त्याच्यावर एका मागून एक चाबकाचे फटके मारण्यात येऊ लागले. जे चाबकाचे फटके आजपर्यंत गोविंदने स्वतः संभाजी राजांच्या आदेशावरून इतरांना मारले होते, आज गोविंदला ते सर्व आठवत होतं. तो चाबकाचा एक एक फटका जीवघेणा वाटत होता, अगदी असह्य होत होता. पण तो मी निधड्या छातीचा वीर आज संभाजी महाराजांसाठी आणि आपल्या धन्याच्या लेकरासाठी सर्व काही झेलत होता. हे सर्व पाहून औरंग्या म्हणाला, बोल साले, जल्दी बोल, कोण कोण था वहा पर? आपल्या संभाजी राजालाही असेच मारले असेल या औरंग्यानं, गोविंद विचार करू लागला.
थोड्याच वेळा गोविंद रक्तबंबाळ झाला. त्याच्या शरीरातून रक्त निघत होतं. हे पाहून औरंग्या जवळ आला व गोविंद दोन्ही गालावर जोरात चपटा मारू लागला. गोविंदचे तोंड हातात पकडून तो म्हणाला, गोविंद, तुझे बताना ही होगा, या कटात कोण सहभागी होता? गोविंद काहीच बोलला नाही. ते पाहून औरंग्या आणखी वैतागला. याचं काय करू काय नाही असं त्याला वाटायला लागलं. तो विचार करू लागला. तशी त्याला एक नामी युक्ती सुचली. औरंग्यानं आदेश दिला की त्या गोविंदला घेऊन जावं व पुन्हा कालकोठडीमध्ये टाकावं. त्याला आज अन्न पाणी देऊ नये. दुसरा दिवस उजळला. कालचा पूर्ण दिवस गोविंदला अन्न पाणी नाही दिल्यामुळे तो त्या वाचून तळमळत होता. तसा आज औरंग्या पुन्हा त्या कालकोठडीजवळ आला आणि म्हणाला, सांग गोविंद, कोण होता तुला मदत करायला? गोविंदने त्याच्याकडे एक कटाक्ष टाकला. गोविंद हसला व म्हणाला, औरंग्या, तू मला मारू शकत नाही, माहिती आहे. मी जर मेलो तर तू बी मरशील. त्यालाच पुढे गोविंद म्हणाला, कारण का माहितीये, महाराजांचा अग्निसंस्कार करताना कोण कोण माझ्यासोबत होतं हा राज फक्त मलाच माहीत आहे. आणि जर मी मेलो तर हा राज तुला कळणारच नाही आणि तू सुद्धा तडपून मरशील. एवढे बोलून गोविंद हसायला लागला. औरंग्या तेथून निघून गेला. औरंग्या आता राग न लालबुंद होत होता. त्याला असं वाटत होतं की हे अग्निसंस्कार करीत असताना जितके लोक सामील आहे ते सारे लोक त्याच्यासमोर असावे आणि त्या साऱ्यांना शिक्षा करावी, कारण त्यांनी आपली आज्ञा मोडली आहे. त्यांना शिक्षा ही झालीच पाहिजे. औरंगजेबाने थोडा वेळ विचार केला. त्याला वाटलं की कदाचित गोविंद त्याला आपला राज सांगेल, पण जर अन्न पाण्याविना गोविंदचा जीव गेला तर हा राज राजच राहील. त्यामुळे त्याला जिवंत ठेवणं भाग आहे. शेवटी उपाय नसल्याने औरंगजेबाने गोविंदला काही दिवस जिवंत ठेवण्यासाठी अन्न आणि पाणी पाठवण्याची व्यवस्था केली. सकाळ झाली. तांबड फुटलं. अशातच औरंगजेबचा एक दूत गावात येऊन धडकला आणि म्हणाला, एक सरकारी आदेश आहे. बादशाह औरंगजेबाचं म्हणणं आहे की या संभाजीच्या अंत्यसंस्कारात कोण कोण हजर होतं त्यांनी स्वतः बादशाकडे जावं, त्याची माफी मागावी. बादशाह त्यांना खुल्या मनाने माफ करील. बादशाह औरंगजेब बाबत सर्व गावालाच नाही तर पंचक्रोशीत माहीत होतं की त्याचा स्वभाव कसा आहे. आज सर्व गाव एक होतं. कोणी कोणाची नावं पुकारणार नव्हती.
कोणीही बादशहाचा हेर देखील नव्हता. सर्वांनी एकत्र येऊन संभाजी राजांच्या अंत्यसंस्कारांमध्ये मदत केली होती. आता ते शिपाई दररोज येत, दोन गोष्टी बोलत आणि निघून जात, पण कोणीही त्यांना कोणत्याही प्रकारची माहिती देत नव्हते. त्या कटाबाबत कोणीही सांगत नव्हतं. सर्व गावचा गोविंद एक नेता ठरला होता की ज्यानं पुन्हा आपल्या अंगावर घेतला होता. ज्यानं आपल्या जीवाची पर्वा केली नव्हती, त्याचा परिवार उपाशी मरेल याची चिंताही केली नव्हती. फक्त एक विनंती दामाजी पाटलाजवळ केली होती, त्याच्या मृत्यूपश्चात त्याची पत्नी व लेकरा बाळाला सांभाळावं. आज संपूर्ण गाव त्याच्या परिवाराशी काळजी घेत होतं. रोजच येणारे ते शिपाई, त्या शिपायांच्या येण्याने गाव हादरून गेलं होतं. भीतीपोटी काही जण गावही सोडून गेले होते. त्यांना वाटत होतं की जर कदाचित बादशाला माहीत झाल्यास बादशाह आपल्याला जिवंत सोडणार नाही. गोविंद जिवंत होता. त्याला क्षण क्षण आठवत होतं की औरंग्याची माणसं त्या अंधाऱ्या कालकोठडीत एक त्याला धमकी देत जोराजोरात हसत. कधी ती माणसे अंगावर तलवारीच्या जखमा करीत तर कधी तलवारीने मुंडकं छाटणीची धमकी देत. एक एक दिवस गोविंदसाठी कठीण जात होता. त्याला काय करावं आणि काय नाही असं होऊन जात होतं. पण उपाय नव्हता. गोविंद असा व्यक्ती होता की ज्यानं संभाजी राजाच्या प्रेताला स्वतः अग्नी दिली होती. गोविंद त्या गोष्टीला आपलं भाग्य समजत होता. एरवी कोण्या महाराजाला अग्नी देण्यासारखं पुण्याचं काम एका पुरुषाला मिळणं म्हणजे नशीब फळ फळण्यासारखं. गोविंदला आतापर्यंत त्याच गावातील इतर समाजाने दुर्व्यवहार केला होता. त्यांना पाणीही दुरूनच पाजलं जात होतं. जरी गोविंदनं संभाजी राजांच्या सैन्यात एका किल्लेदाराची भूमिका पार पाडली होती. गोविंदनं जनाई आणि गावातील इतर माणसांना सोबत घेऊन औरंग्याच्या धाकाची पर्वा न करता संभाजी राजेंचे तुकडे गोळा केले होते. तसेच त्याला शिवून त्याचा देह अग्निसंस्काराही उरवला होता. एवढंच नाही तर गोविंदनं दुसऱ्या दिवशी महाराणी येसुबाईंना गडावर जाऊन त्याबद्दल सर्व काही सांगितले. त्यामुळे की काय कोण्यातरी आपल्याच हेराकडून ही माहिती औरंगजेबाला मिळाली आणि त्यानं गोविंदला अटक केली. आज गोविंद कालकोठडीत अखेरच्या घटका मोजत होता. निभीड न बोलक्या मनानं त्याला कोणताही कशाचाही पश्चाताप नव्हता. उलट त्याच्याच पराक्रमानं आणि मौन वागण्यानं औरंग्या दिवसेंदिवस परेशान होत होता.
पण नंतर मात्र काही दिवसांनी फितुरीमुळे संभाजी राजांच्या अग्निसंस्कारात उपस्थित असलेले सर्वजण पकडले गेले आणि त्यांना औरंग्याने ठार मारले. शेवटी फितुरीमुळे सर्व काही हळूहळू नष्ट होत गेलं. जर का आपल्या माणसांमध्ये कोणी फितुरी केली नसती तर आज आपला महाराष्ट्रच काय तर आपला भारतही कुठल्या कुठे गेला असता.